नमस्कार, मी रामेश्वर थोरात आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी पर्यटन व लोकजीवनाचा यूट्यूब चॅनल.
हदगाव तालुक्यातील नांदेड रोडवरचा हा प्रसंग. अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळं शहरात पाणी साचायला सुरुवात झाली. B S N L office ground आणि वाचनालय ग्राउंड पाण्याखाली गेलं, तर पुलावरून वाहणाऱ्या पाण्यामुळं रोडवर प्रचंड पाणी साचलं. यामुळे ये जा करणाऱ्या लोकांची वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. तर काही वेळातच रस्त्यावर ट्रॅफिक जामची परिस्थिती निर्माण झाली. नागरिकांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागला, पण प्रशासनाकडून तात्काळ व्यवस्था केली नाही तर अशा प्रकारच्या परिस्थितीमुळं मोठा अपघातही होऊ शकते.
मी काय म्हणतो, तुमची चार मेंबर भरले, तुमचे किती भरले? चार मेंबर भरले.
सुदैवानं यावेळी मोठं नुकसान झालं नाही, पण या मुसळधार पावसाने हदगाव शहरातील जलनिस्सारण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा.